मित्रांनो, माऊली पण आलाय. दादा नमस्ते, नाव काय आपलं दादा?
नमस्कार. अनिल बोडरे, वडूज.
वडूज. आज कसं नियोजन आहे माऊलीचं?
नियोजन होतं जालन्याचा तो पिस्टन होता, लहान पिस्टन, पण त्याच्यात ते पायाला आता लागलं गाडीत भरता.
बरं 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 बरं. मग आज कसं काय?
आता तेच काय कळना, अडचण झाली आता पैरे.
मग आता काय?
आता बघूयात, आता काय तरी ऍडजस्ट तर केलंच पाहिजे. गाडी 13व्यात आहे,
बरं बरं, की गाडी 13 येते. मग होतंय काय नियोजन झालं का ना फोन?
करावंच लागणार काहीतरी, चाललंय प्रयत्न, बघूया आता काय आता कसं.
बरं. मित्रांनो, आपण सध्या आहोत सातेवाडीच्या मैदानामध्ये आणि तुम्ही सकाळी व्हिडिओ पाहिला असेल की कोण कोण आले मध्ये आपण ह्या दादांपर्यंत आलो होतो आणि ह्या दादांना विचारलं होतं बाबा कोणता बैल आणला, त्यांनी सांगितलं माऊली घेऊन आलोय. मात्र त्यांनी बोलता बोलता त्यांच्या मनातली भावनाच व्यक्त करून दाखवली की त्यांच्या पैरेकराच्या बैलाला दुखापत झाली गाडीतनं चढवत असताना सकाळी, तर दुखापत झाली.
हो, सकाळी.
मग त्यांना म्हणलं बाबा तुम्ही मुलाखतीत बोला, ती म्हणले बघू आता पायरी चालली तयारी. परत मी आता जरा थोडंसं मला पण थोडंसं वाटलं 20 गट बहुतेक झाले असतील, 20 गट झाले म्हणलं जाता आता चौकशी म्हणा करावं म्हणलं दादाची.
हां,
तर दादा काय नाव सांगा तुमचं?
माझं नाव अनिल बोडरे,
बरं, बोडरे. आणि गाव कुठलं?
वडूज. वडूज.
वडूज का, मग जवळच आहे बऱ्यापैकी.
हा, जवळच.
पण आता दादा काय झाली परिस्थिती काय आता माऊलीचा पायरा झाला का नाही?
आता तुम्ही परत एकदा विचारायला आला, आधी तुमचा आभार मानतो की आता अशी परिस्थिती झाली की पायरा अचानक कॅन्सल झाला.
हां बरं,
सकाळी बैलाला दुखापत झाली त्या, आणि याचा आपला
हां पिस्टन, बारका पिस्टन.
हा पिस्टन होता, हां बारका पिस्टन होता माऊली संघ, तर ते सकाळी त्याला दुखापत झाल्यामुळे त्याचा पायरा कॅन्सल झाला.
बरं बरं, हां बरं
पण आता मैदानात आल्यानंतर अचानक पायरा पण भेटत नाही, कारण सगळेजण पायरा करून आलेले असते.
बरं बरं, हां बरं बरं,
मग आता गाडी आपली 17मध्ये होती, मग नाही पळवता आली आपल्याला गाडी.
हां बरं
आता न पळवताच माघार निघालो आता.
बरं. आता माघारी निघालाय न पळवता, सगळ्या मुलांवरचं चेहऱ्यावरचं सगळंच म्हणजे नाराज आहेत पोरं सगळी.
नाराज आता काय करणार, आता अचानक घडल्यानंतर कायच करू शकत नाही आपण, कारण आता कशी परिस्थिती कोणावर येते काय आपण पण सांगू शकत नाही ना.
बरं, आज पोरं आशेने आली होती चांगल्या मोठ्या.
पायरा पण तसा होता ना, पायरा पण जालन्याचा तो पिस्टन होता बारका, पायरा पण टॉपचा होता, पण गाडी पण मधून होती, 4 नंबर तासावरूनच होती.
बरं बरं, पिस्टन हां बारका, हां बरं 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 बरं. सकाळी व्हिडिओ पाहिल्यावर काय फोन आला का नाही कोणाचा?
फोन आले होते की तसे पायऱ्याला फोन आले होते भरपूर, पण लगेच आता 7-7 गाडी निघाली होती.
हां बरोबर आहे, हां
बरं, आता तिकडून बैलवाल्यांचे फोन आले की अचानकपणे पोचू पण शकत नाही तेवढ्या वेळेत ते, अशी परिस्थिती झाली.
बरोबर आहे.
मग त्याच्यामुळं आता पळवायचा कॅन्सलच केला आम्ही.
बरं, म्हणजे व्हिडिओचा इफेक्ट पडला होता म्हणायचं बराचसा.
हा, तुमच्या व्हिडिओचा 100% इफेक्ट पडला होता. जवळजवळ तुम्हाला सांगतो 6-7 फोन आले, पायरा नाही का, मग आमच्या संग पळताय का, आम्ही येतो घेऊन.
बरं बरं, हां हां हां, टायमिंग
पण त्यांचं येण्याचं हा टायमिंग जुळत नव्हतं ना, कारण सकाळी ज्यावेळेस तुम्हाला मी सकाळी मुलाखत दिली त्यावेळेस 7 गट खाली पळायला गेले होते, त्याच्यानंतर आपल्यालाच पळायचं होतं.
बरोबर, हां बरोबर, हां. तुमची चिठ्ठी किती होत होती?
17व्यात होते, 13व्यात
नाही मग मग 1-1.5 तासात जमलं नसतं, 1 तास.
जमतच नाही ना, कारण ती गट सुटायला लागले होते खालनं.
बरं बरं.
मग त्याच्यामुळं
आता मित्रांनो मुलाखत घ्यायची कारण म्हणजे सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे. दादा काय करता तुम्ही?
मी ड्रायव्हिंग करतो.
बरं, शेती वगैरे काय?
हो, शेती आहे.
काय जिरायतीच ना?
नाही हो, जिरायतीच.
जिरायती. मला आता काय म्हणजे आज किती खर्च झाला? बैल पळलाच नाही मैदानात, पण किती खर्च झाला?
जर अहो सध्या आत्ता म्हणजे अशी परिस्थिती झाल्या की सगळा खर्च आपल्याकडेच आला.
बर.
कारण जो तो आपण बैल ते खर्च होता, त्याचा खर्च होता काय तो आपल्याला द्यायचा होता. त्यांनी काय आपल्याला वायदे वगैरे माहिती नव्हतं तशी, पण त्या भाडं तरी त्यांना द्यावं लागलं असतं आपल्याला.
हां, बरोबर आहे.
पण पावत्या टाकली होती, आपल्या येण्या जाण्याचं गाडीचं भाडं.
हां, मग आता तो आला नाही त्याचा विषयही राहू द्या, पण आता आज किती खर्च, ॲक्च्युअल पैसे किती गेले तो?
साधारणतः खर्च नाही म्हटलं तर एक 5-1 हजार रुपये तरी गेले असते.
मग बैल पळलाच नाही, मग काय परिस्थिती म्हणजे काय काय झालं?
पळलाच नाही. अहो सामान्य माणसं लय बेकार हाल होते ते ह्या क्षेत्रात. सामान्य माणसाने एकतर उतरून लय आत्ताची आता न बैल पळता सुद्धा आमची एवढं खर्च झालाय.
हां, आणि किती घराच्या किती जवळ आहे?
आता वडूज ते सातवडे साधारण 3 किलोमीटर अंतर आहे.
बरं, बैल आणायला किती झाला खर्च?
अहो बैल आणायला नाही म्हटलं तर 1000 रुपये तरी जाणार.
बरं, आणि पावत्या किती नोंदवल्या?
काय पावत्या 2, हां मग हां लागल तिथं लागल.
दोनच नोंदवल्या आपल्या, त्या आपल्या ह्याच्यानुसार लागल तिथे लागल. आणि मग इतर खर्च?
अहो इतर खर्च पोर असते ती, सुट्टी मेकर असते ती, परत तुम्हाला सांगतो गाडीचं भाडं असते, तो खर्च साधारण नाही म्हटलं तर कमीत कमी 5,000 रुपये खर्च झाले आज.
हां, बरं. आणि आजचा तुमचा कामाचा काय
काहीच नाही कामाचं, काहीच नाही. दिवस पण वाया गेला कामाचा, काय करणार.
काय सांगाल तुमच्या सर्वसामान्य इतर बैलगाडी मालकांना काय सांग?
इतर बैलगाडी मालकांना एकच सांगणं आहे माझं असं की असे प्रसंग घडतात.
हां हां हां
आमच्या बाबतीत आज घडला, उद्या कोणाच्याही बाबतीत असे प्रसंग घडू शकतात.
हां.
त्यामुळे प्रत्येक बैलगाडी मालकांनी स्वतःचं म्हणजे स्वतः पूर्णपणे खात्री करा की बाबा हा पायरा बाबा 100% झाला आहे किंवा नाही झाला. तर विनाकारण काय होतं, त्याला पण त्रास होतो, आपल्याला पण त्रास होतो.
आणि जरी झाला असलं तरी बॅकअप तुमच्याकडे पाहिजे काहीतरी.
पाहिजे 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 100%च. कारण आत्ताची परिस्थिती नाही हो, एवढे पैसे आता न पळता एवढे पैसे घालवले.
ते पण बिचारे चांगले आहेत पैरेकरे तुमचे.
आव 100% आज गाडी 100% राहणार का तर राहणारच होती.
बरं, त्यांचं पण पर्याय, त्यांचं पण काहीच होऊ म्हणजे.
तर एवढं चूक कोणाचीच नाही हो याच्यात, चूक कोणाचीच नाही.
बरं.
बरं त्याचं कसं जरा चुकी झाली त्यांच्याकडून बैल चढवताना डायरेक्ट त्या बैलाचा पाय फाळक्यामध्ये अडकला, त्याच्यामुळे त्या उंदर नक्कीला मार लागल्यामुळं आपण पण काय करू शकत.
बरं बरं, बरोबर आहे. त्यांनी बी ते
बरं ते हां, बरं ते दुखापतीचा बैल आणून पळवणं ही लय मोठी चुकी आहे.
बरोबर आहे, योग्य नाही वाटत.
हां मग त्याच्यामुळं
नाही, पुढच्या कुठल्या तरी मैदानात दिसताल की तुम्ही परत.
100% 100% दिसणार.
आणि दादा म्हणजे सकाळी किती वाजता आला?
सकाळी 7:30ला आलो होतो.
7:30. आता वाजले मला वाटतं 1 वाजलाय.
हो 1 वाजता.
एक 7:30 म्हणजे 7 तासात किती पैसे गेले?
अहो साधारण 5,000 रुपये गेलेच की खर्च. आता इथून पुढचा काय किरकोळ होईल ते
बरं, एवढा खर्च होतोय.
100% होतो खर्च.
कमवायला किती दिवस लागतात दादा?
अहो 5,000 रुपये कमवायला जरी धरलं तरी कमीत कमी 10-15 दिवस तरी जाणार एवढं कमवायला.
मग एवढा 8 तास कशासाठी?
आत्ताच म्हणजे एक नाद, याला काय म्हणते ते एक नादच, वेगळाच नाद आहे. जसं प्रत्येकाला कुठल्या कोणाला कुठल्या याचा नाद असतोय तसं आपल्याला बैलगाडी क्षेत्राचा नाद. आणि आपल्या पण बैलांना असं काय कुठली गोष्ट केली नाही की प्रत्येक इच्छा पूर्ण केलेत बैलांना.
चालतंय. हां बरं बरं. मग मैदानात पायरा व्हायची काय चर्चा झाली का कोणाशी मैदानात?
मैदानात झाली की, पण ते कसं होतं, बैल पळालेले असतात, ते आपल्यालाच योग्य वाटत नाही की दुसरा बैल आपण डबल पळायला घालून पळणे, कारण आपलं नाव आहे, हां आता नाव आहे आपलं मैदानात बऱ्यापैकी, आणि ते बैल लगेच ओळखतो.
हां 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 किंवा मग खात्रीशीर वाटत नाही की बाबा आहे की नाही. बरोबर आहे. हां लगेच ओळखतात.
हां
बरोबर. मित्रांनो, हाच माऊली. कुठल्या खांदी दादा?
उजवीच आहे.
उजवीचा आहे.
हा उजवी
उजवीचा पहिले ठाम आहे, उजवीचा ठाम आहे ना?
ठाम ठाम.
तुमचा मोबाईल नंबर देऊ इच्छिता का पायऱ्यासाठी?
होय होय, देऊ की.
नंबर सांगा की.
8698 2071 07 07.
हां बरं, 2071 07. चालतंय दादा, खूप खूप धन्यवाद. नाराज नका हो.
तुमचे पण आभार की आमचे डबल मुलाखत घ्यायला आला, कारण असे प्रसंग घडतील प्रत्येक बैलगाडी मालकावर. आता आज आपल्या वय दुसऱ्या कोणा वेळ येऊ नये अशी, हे असं लय नुकसान होते, भरपूर नुकसान होते, अचानक झालेलं आहेत, चुकी कोणाचीच नाही याच्यात, काय करणार
लय नुकसान होतं, पण ते अचानक झालेलं सगळ्या ह्या गोष्टी, चुकी कोणाचीच नाही. पण मात्र ह्यात भरडला जातो सर्वसामान्य बैलगाडी मालक आणि त्यात होतो आर्थिक मोठा भुर्दंड.
बैलगाडी मालक. भरपूर भरपूर कल्पनाही करू शकत नाही की असा म्हणजे.
आता परत पळवायचं म्हणलं तर किती दिवस तयारी करावं लागणार?
आता साधारणतः आता बघा, आता आज पळाला नाही म्हणल्यानंतर आता एक 8-10 दिवसाच्या गॅपवरती पळावं लागणार.
म्हणून पण तयार सगळ्याच दृष्टीने, आर्थिक पण आणि त्याची पण, सगळ्याच दृष्टीने, म्हणजे 15 दिवसाच्याच गॅप नाही.
शक्यतो निमसोड सगळे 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 15 दिवसाच्या गॅपवर.
आता पोर सगळी नाराज झाली दादा, काय
अहो सगळे नाराज झालेत, काय करायचं आता. आता प्रसंगच असा घडला की काहीच करू शकत नाही तिथं कोणच.
बरं असू द्या, असू द्या, पुढच्या वेळेस नक्की आम्हाला माऊली मित्रांनो, वडूजचा माऊली गुलाला दिसणार आहे.
हो 100%. वडूचा माऊली.
धन्यवाद दादा.
हो दिसणार दिसणार, 100% दिसणार.